दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेश भंडारी साहेब, Ajay Bhandari, Aniket Bhandari, Bhandari construction engineers and contractor, Turambe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कर्नाटक बेळगाव येथे सुरू असलेल्या ज्युनियर गर्ल्स फुटबॉल स्पर्धेत Maharashtra आणि पाँडिचेरी या दोन संघादरम्यान झालेल्या सामन्यात Maharashtra च्या संघाने पाँडिचेरी संघाचा नऊ एक गोलनी दारुण पराभव केला. सायंकाळी पाच वाजता सुरू झालेल्या या सामन्यात दोन्ही संघांनी जोरदार चढाया केल्या. सामन्याच्या नवव्या मिनिटाला Maharashtra च्या खेळाडूंनी मारलेला बॉल पाँडिचेरी संघाच्या खेळाडूला बॉल लागून तो गोलपोस्टमध्ये गेल्याने पंचांनी गोल दिला. तर कोल्हापूरच्या आदिती ढेरे हिने सामन्याच्या तेवीस आणि चौतीसाव्या मिनिटाला दोन गोल करून Maharashtra संघाची आघाडी भक्कम केली. तर सामन्याच्या तिसाव्या मिनिटाला हार्लिन कौर हिने जोरदार चढाई करत गोल केला. सामन्याच्या छत्तीसाव्या मिनिटाला अलिशा मेहता हिने नेत्रदीपक गोल केला. तर गौरी गुरव हिने सामन्याच्या एकोणपन्नासाव्या मिनिटाला गोल केला. सामन्याच्या सत्याहत्तराव्या आणि एकोणनव्वदाव्या मिनिटाला श्रेया मोरे हिने दोन गोल केलेत. सामना संपत असताना सनाया इराणी हिने नव्वदाव्या मिनिटाला दोन गोल केलेत. उद्या सायंकाळी पाच वाजता Maharashtra आणि त्रिपुरा यांच्यात सामना होणार आहे. Maharashtra संघाची कोच म्हणून पृथ्वी गायकवाड काम पाहत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.